हगवणे प्रकरणातील Nilesh Chavan, ज्याने स्वतःचे बायकोसोबतचे प्रायव्हेट व्हिडिओ रेकॉर्ड केलेत, याच Nilesh Chavan नावाच्या व्यक्तीचे कारनामे हे हगवणेपेक्षा अधिक भयानक आहेत. आत्महत्या केलेल्या वैष्णवी हगवणेची नणंद करिश्मा हगवणेचा हा मित्र. हगवणे कुटुंबात करिश्माच्या माध्यमातून याची सुद्धा ढवळाढवळ असायची. हगवणेच्या मोठ्या सुनेने मयुरी जगतापने माहिती दिली होती, जेव्हा त्यांचं नवीन लग्न झालं तेव्हा Nilesh Chavan घरी येत असायचा. आधी तिला माहीत नव्हतं की तो कोण आहे. काही काळानंतर कळलं की तो नणंद करिश्माचा जवळचा मित्र आहे. जेव्हा जेव्हा हगवणेंच्या घरी भांडणं व्हायची सुनांबाबत किंवा इतर वेळी, तेव्हा तेव्हा तो मध्ये असायचा, असंही मयुरी जगतापने सांगितलं होतं. तसेच वैष्णवीचं बाळही हगवणे फरार असताना याच Nilesh चव्हाणच्या ताब्यात होतं. त्याच Nilesh चव्हाणने कसपटे कुटुंबियांना धमकीसुद्धा दिली होती. त्याच Nilesh Chavan संदर्भात सुषमा अंधारेंनी एक नवीन अँगल शोधून काढलाय.
Vaishnavi Hagawane हुंडाबळी प्रकरणामध्ये वैष्णवीचं बाळ शस्त्रांचा धाक दाखवत तिच्या आईवडिलांपासून हिरावून घेऊन ते बाळ गायब करणाऱ्या Nilesh चव्हाणची गुन्हेगारी पार्श्वभूमी याबद्दल 2 दिवसांपूर्वी मी मांडणी केली होती. हे सगळं गुन्हेगारी रेकॉर्ड आता हळूहळू बाहेर येते. वारजे माळवाडी पोलीस स्टेशनमध्ये 376 पासून ते अनेक वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे Nilesh चव्हाणवर आहेत. हिंजवडीमधला एक ड्रंक अँड ड्राईव्हचा गुन्हाही त्याच्या नावावर आहे. काही ठिकाणी त्याच्यावरची NC आहे. ही सगळी गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या Nilesh चव्हाणला मुळात शस्त्रपरवाना दिला कोणी? हा शस्त्रपरवाना ग्रामीण पोलिसांनी आधी नाकारला होता. जर पुण्याच्या ग्रामीण पोलिसांनी हा पोलीस परवाना नाकारला होता तर हा शस्त्र परवाना देणारी व्यक्ती कोण? नाव पुढे येतंय जालिंदर सुपेकर. जालिंदर सुपेकर हे आता कारागृह विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक आहेत आणि सुपेकर हे राजेंद्र हगवणे तथा लता हगवणे या कुटुंबियांच्या अत्यंत जवळचे नातलग आहेत. राजेंद्र हगवणे, लता हगवणे यांची कन्या आणि या सगळ्या हुंडाबळी प्रकरणामध्ये खलनायिका म्हणून पुढे आलेलं नाव म्हणजे Karishma Hagawane. या करिश्मा हगवणेचा अत्यंत जवळचा मित्र हा Nilesh Chavan आहे, ज्या Nilesh चव्हाणला सुपेकर यांच्यामुळे शस्त्रपरवाना मिळाला. आता प्रश्न असा निर्माण होतो की 8 दिवस राजेंद्र हगवणे होता कुठे? मग 8 दिवस त्याला मदत करणारे लोक कोण होते? पोलिसांनी गुन्हा नोंदवून घेण्यासाठी इतका वेळ का लावला होता? पोलीस कारवाई करायला का धजावत नव्हते? या सगळ्यांमध्ये सुपेकर यांच्या नावाचा प्रभाव तर नाही ना? गेल्या 8-10 दिवसामध्ये जालिंदर सुपेकर आणि हगवणे कुटुंबीय यांच्यामध्ये काय बोलाचाली झाली, त्यांचे मोबाईल लोकेशन्स, त्यांचे CDR या सगळ्याच गोष्टी तपासल्या जाव्यात, जेणेकरून राजेंद्र हगवणे हा कुणाच्या आश्रयाने आणि मदतीने 8 दिवस फरार होता आणि त्याला मदत करणारे पोलीस प्रशासनातले किंवा राजकारणातले कोण कोण त्याच्यासोबत होते हे सगळे चेहरे बाहेर आले पाहिजेत.
तर Sushma Andhare यांनी गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या असणाऱ्या Nilesh चव्हाणला जालिंदर सुपेकर यांनी शस्त्र परवाना कसा काय दिला असा प्रश्न उपस्थित केलेला आहे. अंजली दमानी यांनी सुद्धा पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकरांवर आरोप केले होते. सून मयुरी जगतापनं हगवणे कुटुंबियांकडून जालिंदर सुपेकर यांच्या नावाची धमकी दिली जात होती हे देखील सांगितलं होतं. तर Nilesh चव्हाणने जी बंदूक दाखवली त्याची लिंक ही जालिंदर सुपेकरांसोबत आता जोडली जाते. सध्या Nilesh Chavan वैष्णवीच्या माहेरच्या मंडळींना धमकी दिल्याचं उघड झाल्यापासून फरार आहे. दरम्यान या Nilesh चव्हाणचे कारनामेही समोर येत आहेत. त्याच्याकडे असलेली बंदूक जप्त करण्यासाठी पोलिसांनी त्याच्या घरी धाड टाकली असता पोलिसांना बंदूक सापडली नाही. मात्र Nilesh चव्हाणचा लॅपटॉप हाती लागला असून त्यात पत्नीसह इतर मुलींचे आक्षेपार्ह व्हिडिओज असल्याचं सांगितलं जात आहे. पुण्यातील कर्वेनगर परिसरात राहणाऱ्या Nilesh चव्हाणचं 2018मध्ये लग्न झालं होतं. मात्र लग्नाच्या 6 महिन्यातच निलेशच्या पत्नीला त्याच्यावर शंका यायला सुरुवात झाली आणि याला कारण ठरलं घरात सापडलेले स्पाय कॅमेरे. Nilesh चव्हाणच्या पत्नीला घरातील सिलिंग फॅन आणि एसीला काहीतरी संशयास्पद वस्तू चिकटल्याचं दिसलं. तिने याविषयी निलेशकडे विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तर दिली. त्यानंतर घरात सातत्याने अशा प्रकारच्या संशयास्पद वस्तू दिसू लागल्या. पत्नीने विचारणा केल्यानंतर तो टाळाटाळ करायचा, माहिती लपवायचा आणि तेच पत्नीला कुठेतरी संशय येण्यास कारणीभूत ठरलं. आणि एके दिवशी जेव्हा निलेश घरात नव्हता तेव्हा तिने लॅपटॉप उघडला तर तिला धक्का बसला होता. त्या लॅपटॉपमध्ये निलेशचे स्वतःच्या पत्नीसोबत शरीर संबंध ठेवतानाचे व्हिडिओ आढळून आले आणि त्यानंतर त्याच्या पत्नीला घरात सापडलेल्या त्या संशयास्पद वस्तूचा उलगडा झाला. त्या वस्तू दुसरं तिसरं काही नसून स्पाय कॅमेरे होते हे लक्षात आलं. निलेश पत्नीसोबत जेव्हा बेडरूममध्ये असायचा तेव्हा तो लाईट सुरू ठेवायचा आणि स्पाय कॅमेऱ्याच्या मदतीने शरीर संबंधाचे व्हिडिओ रेकॉर्ड करायचा. त्याच्या लॅपटॉपमध्ये पत्नीला आणखी काही महिलांसोबतचे अशाच प्रकारचे अश्लील व्हिडिओजही दिसून आले. हगवणे प्रकरणात सहभागानंतर अखेर या प्रकरणातही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सह आरोपी असलेला Nilesh Chavan हा सध्या फरार आहे. पोलिसांची 3 पथकं त्याच्या मागावर असून लवकरच त्याला अटक करण्यात येईल असे पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी सांगितलं. कर्वेनगरमध्ये राहणारा Nilesh Chavan याच्या विरोधात वारजे पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता अंतर्गत कलम 351(3) तसेच शस्त्र कायदा कलम 30 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता Nilesh Chavan सापडतो कधी आणि जालिंदर सुपेकर या पोलीस अधिकाऱ्यासोबत काही लिंक जुळते का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि Sushma Andhare यांनी जो आरोप केला तो खरा ठरतो का त्याकडे लक्ष असेल. एकूणच Nilesh Chavan त्याने कसपटे कुटुंबियांना जेव्हा बाळ नेण्यासाठी बंदूक दाखवली होती तो प्रकार, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.